राम राम, मी krishnaatre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, 52 वरून 99 वर गेल्यावर किती कॉन्फिडन्स हाय होतो हे आपण सध्या राहुल गांधींच्या वक्तव्यावरून बघत असाल. मित्रांनो, जे काही अधिवेशन झालं संसदेचं राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या आभार प्रदर्शनासंदर्भात, तर त्यामध्ये सुद्धा राहुल गांधींनी जवळजवळ 2 तास भाषण केलं आणि काय काय केलं, काय काय ऐकलं, त्याच्यावर काय प्रतिक्रिया उमटल्या, त्यावर मोदी साहेबांनी काय उत्तर दिलं, हे सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या असेल. परंतु आजचा प्रमुख मुद्दा असा आहे मित्रांनो की भाजपाची उतरती कळा लागली का आणि भाजपाने जे काय 89, 88, 89 साली राम जन्मभूमीचं जे आंदोलन उभं केलं होतं ते आता नष्ट होऊन त्याची उतरता कळा लागलेली का? रामाचं मंदिर उभारलेलं आहे आणि आता ते राम मंदिर पूर्ण झाल्यामुळं राम मंदिराची जी काही यंत्रणा आहे किंवा जे काही आंदोलन उभं केलं होतं लालकृष्ण आडवाणींनी किंवा भाजपच्या नेत्यांनी, ते आता जवळजवळ संपुष्टात आलेलं आहे असं. आणि इथून पुढं भाजपाची जी काही उतरती कळा लागलेली आहे त्याला कारण जे अयोध्यामध्ये भाजपाचा जो पराभव झाला तो आहे का? तर हे मी का बोलतो मित्रांनो, काल आपण ऐकलं असेल भारताचे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी साहेब सध्या गुजरात दौऱ्यावर आहे आणि ते सध्या वेगवेगळ्या ठिकाणी आपले दौरे आयोजित करतात. हाथरसला पण गेले, जे काही बाबाची चंगराचंगरीमध्ये 100-125 लोक मृत्युमुखी पडले, त्यांना त्यांच्या परिवारांना भेटण्यासाठी राहुल गांधी गेले होते. त्याच्यानंतर ते काय लोको पायलट रेल्वेच्या तिथं पण गेले होते, त्याच्यावरून पण बरेच कॉन्ट्रोवर्सी झाली की ते त्यांनी एक डुप्लिकेट ड्रायव्हर उभे करून रील्स बनवणारे होते, त्यांना त्यांची मुलाखती घेतल्या आणि त्याच्यावर पण बरेच चर्चा झाली कशा प्रकारे फेक नेरेटिव्ह उभं करण्याचं काम राहुल गांधी करता. आणि काल अहमदाबादमध्ये जाऊन गुजरातमध्येच भाजपाचा पराभव कशा प्रकारे आमचे बब्बर शेर करणारे हे ते सांगतायत. आता ह्या सगळ्या त्यांनी हे सगळं सांगितलं, त्यांचे जे काय मॉरल हाय झालेला आहे, आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे 52 वरून 99 वर गेल्यानंतर, ते आपल्याला त्यांच्या वक्तव्यावरून दिसतं. परंतु बोलणं वेगळं आणि परिस्थिती वेगळी असते. आता खरंच ही गोष्ट झालेली काय, खरंच भाजपाची उतरता कळा लागलेली काय? आणि त्यांनी जे वक्तव्य केलं पुढच्या निवडणुकीमध्ये गुजरातमध्ये भाजपाचा पराभव करणार हे आमचे बब्बर शेर, म्हणजे काँग्रेस गुजरातमध्ये भाजपाचा पराभव करणार आहे पुढच्या विधानसभेमध्ये ते, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय? खरंच मोदी सरकार म्हणजे भाजपाचा पराभव होऊ शकतो का गुजरातमध्ये? आणि खरंच रामजन्मभूमीचं जे काय आंदोलन उभं राहिलेलं होतं आज ते संपुष्टात आलेलं आहे का? कारण ज्या ठिकाणी एवढी प्रचंड लोकप्रियता होऊन राम मंदिर एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये उभे राहून सुद्धा तिथं भाजपाचा पराभव झालेला आहे.
त्यांचा भाजपाच्या उमेदवाराचा तिथं लाजीरवाणा पराभव झालेला आहे अयोध्येमध्ये, म्हणजे ते काय फैजापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळं त्यांनी आणखीन एक मोठी मॉरल व्हिक्टरी घेतलेली आहे की ज्या अयोध्येच्या राम मंदिरावर भाजपाचं पूर्ण काय म्हणू आपण त्यांची नीती उभी होती किंवा त्यांचे सगळ्या काही घोषणा होत्या तिथं भाजपाच्या, त्या सगळ्या संपलेल्या आहेत आणि आता भाजपाला उतरती कळा लागलेली आहे. असं जे काही राहुल गांधींनी वक्तव्य केलं ते आपल्याला कसं वाटतं मित्रांनो? खरंच इथून पुढच्या निवडणुकीमध्ये भाजपाचा पराभव होत जाणार आहे काय? आता सध्या 2-3 महिन्यावर महाराष्ट्रामध्ये, हरियाणामध्ये, छत्तीसगडमध्ये, सॉरी झारखंडमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहे विधानसभेच्या, तिथं भाजपाचा पराभव होईल का? ह्या एक अनेक गोष्टी त्यावर उहापोह आहेत. आता येणाऱ्या निवडणुकीमध्येच काँग्रेसचा परफॉर्मन्स कसा राहील हे बघणं मोठं उत्सुकताच आहे. परंतु आज जर आपण बघितलं तर काँग्रेसचा मोठा आत्मविश्वास दुणावलेला आहे. आज सुद्धा भारताचे जे काय महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांचं वक्तव्य ऐकलेलं आहे की तुम्ही मला भावी मुख्यमंत्री म्हणून हरभऱ्याच्या झाडावर चढू नका. महाविकास आघाडीने लोकसभेमध्ये 48 पैकी 30 जागांवर विजय मिळवलेला आहे, जवळजवळ 31 जागावर विजय मिळवलेला आहे आणि तिथं आपण भाजपचं किंवा महायुतीचं पानिपत केलेलं आहे. आता आपल्याला विधानसभेमध्ये 200 जागा जिंकायच्या आहे महाविकास आघाडीला. त्याच्यानंतर आपण ह्या भावी मुख्यमंत्र्याचं काय असेल त्याचा जय जयकार करूया, असं त्यांचं वक्तव्य होतं. आता आत्ताची परिस्थिती पाहिली म्हणजे लोकसभेमध्ये त्यांचा बऱ्यापैकी जागा परत मिळालेल्या आहे, विरोधी पक्ष नेतेपद मिळालेलं आहे. 2 टर्ममध्ये त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळवण्या इतपत सुद्धा जागा मिळालेल्या नव्हत्या. त्यामुळं आज 99 जागा मिळून त्यांना प्रचंड विजय झाल्यासारखा वाटतो. आता अनेक लोकांनी त्याच्यावर टीका पण केलेली आहे. ठीक आहे, तुम्ही 99 जागा मिळाल्या, परंतु ते 100 पैकी 99 नाही आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा ते म्हटलेलं आहे की असा काँग्रेस किंवा त्यांची इंडिया आघाडी असा आनंद साजरा करते की 100 पैकी 99 जागा काँग्रेसला मिळालेल्या आहे, परंतु ते 543 पैकी 99 जागा मिळालेल्या आहे हे ते विसरतात. तर मित्रांनो, काही असो, परंतु आज राहुल गांधींची जे वक्तव्य आहे की त्यांच्यात जो काही विजयी संचार झालेला आहे, आता आपण पंतप्रधान मोदींना कशा प्रकारे संपवणार आहोत किंवा उसको त्यांनी एक शब्द वापरलेला आहे म्हणजे उखाड दिया किंवा अशा अनेक वादग्रस्त वक्तव्य त्यांनी आपल्या भाषणामध्ये हे केलेलं आहे. हिंदूंवर त्यांनी अपशब्द वापरलेला आहे. ह्या सगळ्यामधून आता जे भाजपाला मतदान करणारे लोक आहे किंवा भाजपचे जे काही नेतृत्व आहे याहून काय धडा घेणार आहे? आता काँग्रेस खरंच परत एकदा मागच्या स्थितीला म्हणजे 2004 किंवा 2009च्या परिस्थितीमध्ये येईल का, किंवा त्यांची जी संघटना आहे काय त्यांची मतदाराची टक्केवारी वाढलेली आहे, काय 17वरून 27% पर्यंत त्यांचं मतदान गेलेलं आहे लोकसभेमध्ये, 99 जागा मिळालेल्या आहे. परंतु या सगळ्या बळावर ते भारतामधील जे काय आत्ता जवळजवळ फक्त 2-3 राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे, याच्यातून ते पूर्ण भारतभर त्यांची सत्ता उभी करू शकतात का? एवढी संघटना त्यांची मजबूत झालेली आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधी ज्या प्रकारे वक्तव्य करतात, ज्या प्रकारे हिंसकतेचं प्रदर्शन करतात किंवा अराजकतेचं भाषण करतात, हे भारतीय समाज मनाला पटेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही त्यांची आज एवढी संख्या निवडून आलेली आहे 99ची, ती कशा प्रकारे आलेली आहे, ती सामान्य जनतेला समजलेलं नाही का की त्यांच्या परफॉर्मन्सवर काँग्रेसची लोकसभेमध्ये एवढी संख्या वाढलेली की? तसं नाही मित्रांनो. जे काही मुस्लिम मतदारांनी एक गठ्ठा मतदान केलेलं आहे किंवा UPमध्ये समाजवादी पार्टी आणि काँग्रेस पक्ष एकत्र येऊन त्यांनी जे गणित मांडलं जातीयतेचं, त्याच्यातून त्यांना तिथं विजय मिळालेला आहे. महाराष्ट्रात सुद्धा ज्या काही 31 जागा मिळालेल्या आहेत ते काय भाजपाचा पराभव म्हणता येणार नाही आपल्याला. त्यांनी जी काही रणनीती वापरली मित्रांनो, म्हणजे मुस्लिम समाजाला एकत्रित करून आणि त्यांचे काय जे खोटं नॅरेटिव्ह होतं संविधान बदलण्याचं, ते सगळं पुढच्या निवडणुकीत चालेल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आज जरी मुस्लिम समाज तो काय 20% आहे म्हणतात, तो एक गठ्ठा काँग्रेसच्या मागे लागलेला आहे. जर 80% लोक एक गठ्ठा झाला, 80 पैकी 60% जर एकाकडे गेलं तर कुठं जाणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे हा जो विचार आहे, त्यांची संघटना त्या प्रकारे कार्य करण्याची योग्यता त्यांच्यामध्ये आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दोनदा जाऊन किंवा राहुल गांधी फक्त एकदा गुजरातला जाऊन किंवा एकदा मध्य प्रदेशला जाऊन, एकदा UPमध्ये जाऊन त्यांना तिथं विजय मिळू शकतो का? परंतु म्हणतात ना की <clears throat> जी काही पराभव असतो ती विधवा असते आणि विजयाला अनेक नवरे असतात, असं एका त्यांच्या भाजपच्याच एका वक्तव्याचं, नेत्याचं वक्तव्य मी काल ऐकलं की विधवा विलाप करतात, म्हणजे भाजपा विधवा झाल्यामुळे अनेक त्याच्यावर हे करतात. तेच ना आपण म्हणतो विजयाला अनेक बाप असतात, पराभवाला कोणी वाली नसतं, तशी पद्धत झालेली आहे मित्रांनो. परंतु राहुल गांधींनी ज्या काय वल्गनाच म्हणू आज आपण, त्यांनी वक्तव्य केले गुजरातमध्ये जाऊन भाजपचा आम्ही पराभव करू शकतो आणि हिंदुत्वाचं राजकारण आता संपुष्टात येत आहे, भाजपला उतरती कळा लागलेली. आणि खरंच मित्रांनो, राम मंदिराची जी काही हाईट होती ती संपलेली आहे का? म्हणजे लोकांच्या जनमानसामध्ये भाजप राम मंदिराचे जे आंदोलन होतं किंवा राम मंदिर उभारण्यासाठी जी काही उत्सुकता होती तिची उत्सुकता संपलेली आहे का? हा सगळे प्रश्न आपल्या हिंदू जनमानसांनी उभा राहायला, मनामध्ये उभे करायला पाहिजे. फक्त राम मंदिर उभं करून आपलं काम झालेलं आहे का? असे अनेक प्रश्न आज उपस्थित होणार आहे, त्याचं काय करायचं? म्हणजे हे आज आपण बघतो की काँग्रेसच्या जे काही नेते निवडून आलेले त्याच्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या किंवा जे काही एक गठ्ठा मतदान करणारे लोक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर किती उन्माद त्यांच्यामध्ये चढलेला आहे. फक्त 1-2 महिनेच झालेले निवडणुका होऊन त्या उन्मादाला हिंदू समाज तोंड देणार नाही का, त्याला प्रतिक्रिया देणार नाही का, असं वाटतं का काँग्रेसला? बरोबर आहे का नाही? आज जरी एक चूक भाजपाला महागात पडली असेल, परंतु एका चुकीनं ते काय ते शिकणार नाही का? बरोबर आहे का नाही? म्हणजे त्यांचे जे वक्तव्य होते किती बालिशपणाचे होते, जे काही बालबुद्धी म्हटले पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचं ज्वलंत उदाहरण आहे की अयोध्येमध्ये स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उभे राहणार होते, तीनदा त्यांनी सर्वे केला आणि त्यामध्ये त्यांचे ते पराभूत होताना दिसले, म्हणून वाराणसीमध्ये त्यांनी परत एकदा निवडणूक लढवली. आता जसं काही यांनी सर्वे केले आणि ते राहुल गांधींना पाठवलं, म्हणजे आम्ही आता पराभूत होणार आहे तुम्ही ते सांगा म्हणून, बरोबर आहे की नाही? ही बालिश बुद्धी आहे मित्रांनो त्यांची, दिसते आपल्याला. परंतु याच्यातून भाजपाने योग्य धडा घेतला असेल असं वाटतं. बघूया आता पुढच्या निवडणुकीमध्ये काय होतं. या पराभवातून भाजपा निश्चित सावरणार आहे आणि याच्यापेक्षा जास्त प्रखरतेने काँग्रेसला ते उत्तर देणार आहे. आज जरी भाजपाचे काँग्रेसचं राहुल गांधी त्यांना राहुल गांधींना प्रोजेक्ट करण्यासाठी काँग्रेस वेगवेगळ्या उक्त्या क्लुप्त्या वापरत आहे, त्याचं उत्तर भाजपाकडून निश्चित प्रकारे दिले जाईल. परंतु मला नाही वाटत जे हिंदुत्वाचं राजकारण आहे ते इतक्या लवकर संपणार आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, खरंच राम मंदिराचा मुद्दा संपलेला आहे का? हिंदुत्वाचं राजकारण संपलेलं आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपाला उतरती कळा लागलेली आहे का? आपल्याला वाटत असेल तर कॉमेंट करा मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.